हाय, नमस्कार ताई दादांना. तर बघा आमच्या कारल्याचा प्लॉट आणि आमच्या शेतकरी जोडी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे बरं का. तर आता मी थोडीशी आजारी होती, त्याच्यामुळे आमच्या मम्मीच्या पप्पाच्या तिकडं होती जरा. त्यांना कामाचा खूप त्रास झाला आहे बरं का. पण असू द्या, आता आता नाही पडून द्यायचं आपण. तर बघा कारली कसं काय निघते ते. आमच्या इकडं थोडंसं आबाळ आलंय, रिमझिम चालू झाली आहे.
ए पिल्या ओ पिलू, हो का मित्रांनो, बघा पिलू आमचं कारलं तोडतोय हो का, दाखवा इकडे जरा असं.
लाजलं काय पिलू?
मित्रांनो, आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> तर मित्रांनो, विषय काय झालेला आहे, इथं कारले राहिले आहे. विषय गंभीर आहे.
ती का?
कारलं एक राहिले म्हणजे मित्रांनो, आजच्या दृष्टीने पाहिलं तर मित्रांनो याला सोन्याची किंमत म्हणावं लागेल. आज जर पाहिलं तर खरंच खूप असे खरंच खूप खूप खुश आहे मी, का तर आजचं मार्केट मित्रांनो याला 60 रुपये किलो या. आणि खरंच मित्रांनो आनंद एवढाच होतो की आपण कुठेतरी कष्ट केलेलं असतं आणि त्या कष्टाचं असं फळ जर भेटलं तर अजून मित्रांनो काम करण्यासाठी एक मूड येतो. तुम्हाला तर माहिती आहे, एखादं काम केलं आपण रानामध्ये, एखादं पीक केलं, त्याला जर चांगला दर भेटला बघा, तर आपण मित्रांनो एवढं खुश होतो की पुढच्या पिकाची तयारी लगेच जलद करतो, आहे का नाही? तसं आमचा हा शेतकरी जोडी चॅनल आहे मित्रांनो, तुम्ही पहिल्यापासून बघताय. आपलं ढोबळीचं पीक असतं, शिमला मिरची एक नंबर आपला आणि रेड गुजरात प्युअर आपला. <clears throat> तर आता मित्रांनो प्युअरला आपण खतबी टाकून घेतलंय. आज वलांडा करावा म्हणलं आपण केलेल्या कामाचं. आणि एक 15-20 दिवस झाले मित्रांनो इथे पप्पाच्या घरी होती. विषय काय झाला की थोडी आजारी पडल्यामुळे थोडी विश्रांतीची गरज होती. मग म्हणलं जावा तुम्ही तिकडं. मग आता रथाचं एक चाक निसटलं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे रथ कसं चालतो. मग ते कसं असं एका ट्रॅक्टरचा पुढचं पंक्चर झालं तर मित्रांनो त्याला एक दगड लावते ती पाचर लावून मग ती एकच चाकवर ट्रॅक्टर न्यायचा. तसं मित्रांनो एक 15-20 दिवस गेलं बघा आपलं. तर काय होतं <clears throat> शेवटी मित्रांनो, जे त्याला म्हणते ते खरं आहे. आणि शेवटी काय झालं की थोडं काम असलं मित्रांनो तर हक्काने आपण म्हणता येतो बाबा चल राणा जायचं, हे करायचं, ते करायचंय. मग शेवटी आज आलेली मित्रांनो 2 दिवस झालं आणि आज आले आले म्हणलं चला आता आपण तुझ्या हस्ते म्हणजे कारल्याचं बिल लावून गेली. मला वाटतं ना की 10 दिवस झाले की थोडीशी आजार पडली, त्याच्यामुळे थोडं पुढचा विषय बी रेंगाळला. आणि मग आता आज कारलं तोडाय नेमकी आली, चल म्हणून तुझ्या हस्ते उद्घाटन करू आपण कारल्याचं. आणि अशा पद्धतीने मित्रांनो कारलं तोडायचं चालू आहे. आज कमीत कमी एक 50 किलो निघेल बघा, जास्त नाही, कारण आपलं रानच मित्रांनो असं एक 20 गुंठ 20 गुंठ आहे आणि त्याच्यामध्ये बी अंतर भरपूर ठेवलं आहे पेरूमुळे आपण, म्हणजे 10च गुंठ कारलं धरायचं आहे साधारण. आणि 10 गुंठ असल्यामुळं काही असंच 10 गुंठ्याचंच कारलं पकडायचं का तर मध्ये एक पेरूचा बेड आहे आपला. असं छानपैकी मित्रांनो कारल्याची लागवड बी झाली आणि निसर्गाची साथ म्हणावं लागेल, कारलं पण खूप चांगलं आलं. झाला त्रास आपल्याला, त्रास काय झाला की तुटाळ खूपच झालं. असं जे तुटाळ झालं मित्रांनो, बी लावायचा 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 करून मित्रांनो 3 वेळा कारल्याची पाकिट आणून लावली बघा. पण जाऊ द्या, आपण हार मानलेली नाही, कारण ही शेतकरी जोडी अशी कधी हार मानणार नाही. कारण विषय असा आहे शेतकरी जोडीचा पहिल्यापासून की आपल्याला कष्ट कष्ट दमदार तर यश पण कसं दमदारच मिळायला पाहिजे.
दमदार
तर हो का मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं कारलं आता तोडलं तर का बार बकेट तर भरली आपली. हा लय काय नाही, 50 किलो धरून चालायचं. 60 रुपये मार्केट आहे साहेब, 25 3000 रुपये, 1000 रुपये औषधाला सोडायचं, 2000 रुपये हजार हजार रुपये पगार पडली 2 दिवसाला, चिकार झालं. भगवंता विठुराय अशीच आम्हाला साथ दे. आणि जे कोण नवीन आपलं व्हिडिओ बघतात ते बघा, मला काय म्हणायचंय, आपलं जे कोण नवीन शेतकरी जोडी व्हिडिओ बघतात त्यांना सुद्धा मित्रांनो असंच भरभरून त्यांच्या मनामध्ये एक प्रेरणा, एक ऊर्जा तयार कर की असंच शेतकरी जोडी हे कशी आमची शेतकरी जोडी रानामध्ये कसं काम करते, काय दाखवते, किंवा बाबा समजा जे काय केलं काम ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न नेहमी करत असतो आम्ही. कोणत्याही पिकाच्या माध्यमातून धावतो का नाही, मग तसं तुम्ही सुद्धा मित्रांनो असं एक यूट्यूब चॅनल काढा आणि सर्व आपण सगळे मिळून, जे कोण शेतकरी मित्र सगळे मिळून आपण पुढे जाऊया. आणि आपला भारत देश, आपला महाराष्ट्र तर हा कृषीप्रधान देश आहे, तुम्हाला तर माहिती आहे कृषीप्रधान देश आहे आपला भारत. म्हणजे शेतकरी नादच करायचा नाही शेतीचा. फक्त विषय काय होतो की रेट काय नाही मित्रांनो, माल क्वालिटीचा काढायचा, नाद खोळा पीक निघला पाहिजे. तो का तर अशा पद्धतीने मित्रांनो कारला मटेरियल सोडून झालेलं आहे आपल्या. आणि कारल्याचा प्लॉट सुद्धा मित्रांनो दमदार असा भरलेला आपला, खूप छान असा बसलेला बरं का. हो का, कसं वाटतंय काळोखी बिळोखी एकदम हिरवा गार असा प्लॉट बसलेला छानपैकी. तर चला म्हणलं एक असंच एक छोटासा व्हिडिओ काढू म्हणलं आपल्या शेतकरी मित्रांना. आणि शेतकरी मित्रांनो हे आपले व्हिडिओ कंटिन्यू राहतातच, पण विषय काय होतो की थोडी अडचण आली की बरी खंड पडतोय, पण आता खंड पडून देणार नाही. आता जे काय राहणार डेली ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. पण मला एक सांगायचं, कोण नवीन असेल त्यांनी पटदिशी फक्त सबस्क्राईब करून घ्या आपल्या शेतकरी जोडी चॅनलला. चालतंय, मग कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आता इथंच थांबतो, थोडं कारलं तिला तोडू लागतो. आता जेवायचं, आता 12 वाजले ते, कारण परत खूप वेळ होतो मग. हां.